तर हाय सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या. तर ना मी अथर्वच्या स्कूलमध्ये आलेली आहे आणि अथर्वचं म्हणजे सुट्ट्या लागल्या होत्या, म्हणजे स्कूलला सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि त्याचं समर कॅम्प होतं, म्हणजे पाचशे रुपये भरायचे आणि म्हणजे आर्मीचे लोक वगैरे येणार त्यांना शिकवायला. म्हणजे मी त्याचं ते शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ आहेत माझ्याकडं, मी ते टा टाकणार आहे पूर्ण. म्हणजे मुलांच्या खूप छान असं फायद्याचं आहे म्हणजे नाही का. तर मला काही गेल्या वर्षी पण समर कॅम्प होतं, पण मी काय लावलं नव्हतं. म्हटलं काय असतंय काय नाही माहिती नाही, पण ह्या वेळेस ना गावाकडे गेलो, मग सुट्ट्या भरपूर झाल्या आणि त्याला पिकनिक वगैरे म्हणजे काय एन्जॉय करायला भेटलं नाही. त्यात आम्हीसुद्धा गेलो होतो बाहेर, म्हणून म्हटलं की ठीक आहे असो. तर त्याच्यासाठी मग मी पाचशे रुपये भरले, म्हणजे एक आठवडाच आहे, म्हणजे सोमवार ते शनिवारपर्यंत. तर आता एकच दिवस राहिलेला आहे. तर त्याचे ऑल व्हिडिओ आहेत माझ्याकडं, मी ते पण प पोस्ट करणार आहे. लहान मुलांसाठी खूप छान असं फायद्याचं आहे नाही का. आणि मेन म्हणजे ना त्याच्यात सगळं ते बंदुकीने म्हणजे रायफल वगैरे असतात ना त्यांच्याकडं, त्याची ट्रेनिंग, परत ते वरती ह्याच्यावर चढायचं म्हणजे बांबू वगैरे, परत म्हणजे बऱ्याच ॲक्टिव्हिटी आहेत. आणि खूप छान असं म्हणजे मला असं वाटतं की हे ना असं रेग्युलरी असायला पाहिजे नाही का, म्हणजे एखादा क्लास असायला पाहिजे. म्हणजे काय होते नाही का, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा अनुभव श येतो मुलांना. म्हणजे बघा आत्तापासूनच ते तलवारबाजी, परत ते बाण नसतो का निशाणा, त्याचं म्हणजे प्रत्येक प्रत्येक गोष्ट इथे शिकवलेली आहे थोड्याच दिवसात नाही का. त्यामुळं मला अति आवडलेलं आहे. आणि नाही का म्हणजे आपण विचार करतो की मुलांना चार दिवस सुट्ट्या आहेत घरी बसू द्यावा, पण घरी काय करतात मुलं, येड्यागत करतात आणि हे नको ते ते खेळायला हवं, हे खेळायला हवं, इकडे चला तिकडे चला. त्यापेक्षा हा एक खेळच आहे, म्हणजे खेळ म्हणून आपण जर त्याच्याकडे बघितलं ना तर एकदम उत्तम आणि एकदम परफेक्ट आहे. तर ते तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण बघा, तुम म्हणजे नाही का जे समर कॅम्प. तर बघा आता खेळ चालू झालेले आहे तिकडे. तर मी आहे थोड्या वेळ थोड्या वेळ म्हणजे बघण्यासाठी आणि व्हिडिओ शूट करण्यासाठी आहे. तर चला कंटिन्यू करा व्हिडिओ, त्याचे सगळे व्हिडिओ बघा.
बस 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 बस, अरे पीछे आना है तूने, अभी पीछे भी आ जा. बस बस, अभी घूमना है, रोटेशन गोल राउंड. हाँ, very good very good very good. छोड़ क्यों रहे हो? हाँ, फिर धक्का मार के पीछे.
अरे आगे क्यों जा रहे हो, आगे क्यों जा रहे हो आप? अपनी देखो ये अपनी जगह। सबसे पहले गाली देने के लिए बहुत बहुत मास्टर है। से अरे इधर से ना, हाँ हाँ देखो पहले अच्छे से एम को मिलाओ। चलो
फोर.
गुड, सात नंबर पे लगा लगा इधर। हाँ अच्छे से एम ले, अच्छे से पकड़। चल शूट,
शूट.
रोक रोक, हाँ चल शूट। दे देख ही नहीं रहा, उससे पहले दबा रहा है। चलो नेक्स्ट।
ए बेटा चलो नेक्स्ट।
बैठ नीचे। सब कुछ हुआ है, सब कुछ हुआ है, सब कुछ करे। राइट हैंड से, लेफ्ट हैंड से किसने बोला? अरे राइट हैंड से सलामी होती है, लेफ्ट। यहाँ देख रहे हो, आगे सामने नजर।
फोर डाउन, पकड़ो लाठी काठी को। Then ten.
Right hand में पकड़ना है, राइट हैंड में।
इस तरीके से खड़े होना है। गुड। Hand change. Then अभी लेफ्ट हैंड से।
ओके, अभी हम सबसे पहले सीखेंगे अपर पंच. अपर पंच का मतलब क्या होता है? Face पंच, फेस पंच, ठीक है. जब हम फेस पंच करेंगे तो हम टारगेट क्या करेंगे? फोरहेड. क्या टारगेट करेंगे? फोरहेड. जब ये हमारा हैंड रोटेट हो रहा है तो वो कैसे रोटेट होगा? Then open, understanding, and then pull it back and next hand count and then pull it back.
करने के लिए बोला है हमको।
Rotation के साथ दोनों पैर साथ में, left hand back, right hand front, straight, okay, start.
पैर ये आगे आया ना, इसे ऐसे हो गया ना, यहाँ से घुमाना।
Side to side, yes.
हाँ क्या ना पीछे देखे, हाँ जिस पोजीशन से आया था उसी पोजीशन में वापस गया ना।
One, two, four, five, six, seven, eight, nine, ten. Hand change. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Change both hands. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Change. अभी एट डायरेक्शन में right hand rotation. Only right hand, only right hand, right hand straight. पहले राइट हैंड में लो, स्ट्रेट सामने.
Six, seven, eight, nine, ten. Change. अभी हम करेंगे middle punch. Five, six, seven, eight, nine, ten. Change. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Upper punch. Ready? Right hand. One. Face punch. आगे से ऊपर. Upper का मतलब क्या है? Face punch. Face punch. Five, six, seven, eight, nine, ten. Middle punch. One, two, three, four, five, six, seven, five,
ठीक से.
seven, eight, nine, ten. किनारे.
पैर क्यों उठा रहा है? हाँ, घुमा शरीर ऊपर. हाँ, घुमा उल्टा उल्टा. हाँ, उल्टा नहीं.
Same direction.
हाँ, जंप. गुड. अभी क्या करना है?
तर फायनली मी घरी आलेले, म्हणजे नाही का मी तिथं होती शाळेमध्ये भरपूर वेळ होती, पण कसं आहे ना व्हिडिओची जास्त बाहेर असं सवय नाही ना करायची, त्याच्यामुळं परत ब्लॉग तिथेच थांबवला म्हणजे नाही का. आणि आता जे तुम्ही व्हिडिओ बघितले ते कसे वाटतात कसे नाही कमेंट करून सांगा. मला तेवढे एवढे चांगलं म्हणजे एवढं फायदा आहे, म्हणजे काही नाही आपण मग चार पाचशे रुपये भरतो, पण खूप चांगले म्हणजे मा नाही का माझ्या बाबतीत नाही का मुलं एक्सरसाइज करतात, प्रत्येक ॲक्टिव्हिटी होती, त्यांच्या अंगात नवीन नवीन गुण भेटतात. अजून आपल्याला रायफल कशी आहे ती बघायला भेटली नसेल, त्यांना चालवायला भेटली. म्हणजे ओरिजिनलच असेल किंवा नकली असेल आपल्याला माहीत नाही आहे, पण त्यांना म्हणजे नाही का त्या गोष्टी बघायला भेटल्यात, अनुभवायला भेटल्यात किंवा त्यांना म्हणजे काय म्हणायचं म्हणजे ए टू झेड त्यांनी शिकवलेलं आहे. तसं हे व्हिडिओ मोठा होणार आहे, त्याच्यामुळे मी काय काय व्हिडिओ काय केलेत तर स्किप केलेत, म्हणजे टाकले नाही आहेत. आणि जे अथर्व आहे ज्या व्हिडिओमध्ये तेवढेच टाकलेले आहेत, बाकीच्या मुलांचे जे आहेत ते मी क नाही टाकलेले, म्हणजे आपल्या स्वतःच्या मुलाचेच टाकलेत मी, बाकीच्या इतर मुलांचे टाकलेले नाहीत नाही का, म्हणजे भरपूर मुलं वगैरे. तर सो ज्यांनी बघितलं नाही त्यांनी बघा मुलं कसे खेळतात वगैरे. आणि व्हिडिओ कसा वाटलाय ना हे मला कमेंट करून सांगा. म्हणजे माझी बडबड नका ऐकू, पण ना जी मुलांनी ॲक्टिव्हिटी केली सकाळपासून जी सुरुवात आहे म्हणजे किती चांगल्या प्रेयरपासून म्हणजे नाही का वेगवेगळे अनुभव, म्हणजे मला एकदम छान वाटलं. ते पिकनिकला वगैरे पाठवण्यापेक्षा ना हे असलं ठीक आहे. पिकनिकला तरी जाताना कुठं पाणी वगैरे असतं तिथं भीती असते, ट्रॅव्हल्स म्हणजे असं प्रवास करायचा असतो तिथं भीती असते, मुलं कुठं जातात काय जातात खूप भीती असते. पण हे कसं आहे स्कूलमध्येच आहे किंवा मग नाही का सगळ्यांचं लक्ष असतं, गेटच्या आतमध्ये असतं, ते तुम्ही बघितलंच असेल पूर्ण गेट वगैरे आहे, म्हणजे एकदम सेफ्टी होतं. पण मला असं म्हणायचं हे कंपल्सरी असायला पाहिजे नाही का, म्हणजे ह्याचा तास असायला पाहिजे नाही का, पण माहिती नाही आहे मला नाही का, पण मला असं वाटतं कारण की खूप छान आहे नाही का, सगळे मुलं आवडीने खेळतात वगैरे. तर असो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला मला, ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी मुलांचा म्हणजे जो आत म्हणजे आहे म्हणजे म्हणजे माझा वा वाईस सोडला ना तर मुलांचा आतमध्ये एवढं छान आणि सुंदर व्हिडिओ आहेत, मला तर इतके आवडलेत ना. तर कोणत्याही पॅरेंट्सनी मुलांना जर जायचं असेल समर कॅम्प असो काही असो म्हणजे नाही का अशा ॲक्टिव्हिटी असेल तर खरंच पाठवा. मला फर्स्ट टाईमच अनुभव आलेला आहे काही की बाबा म्हणजे समर कॅम्प म्हणजे आमच्या वेळेस तर काही नव्हतं, पण समर कॅम्पमध्ये काय असतं काय नाही, तर तसंही त्याच्या टीचरने मला सल्ला दिला होता घरी नका बसू म्हणले एकदम चांगलं आहे, आणि घरी राहिलं तर हे ते त्या गोष्टी होणारच आहेत आणि अभ्यास तर नाही करणार सुट्ट्या आहेत म्हटल्यामुळं, तर तुम्ही पाठवा. म्हणून मी टीचरच्या सल्ल्यानुसार पाठवला आहे. तर हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, पण माझा जरी नाही बघितला, माझे म्हणजे माझा वॉइसचा जरी नाही बघितला तरी मुलांचं बघा खूप छान आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा आणि पुढे शेअर करा.